Three, two, one.
ए जानू, जानू,
अरे दादा यार, काय त्या कुत्र्याला जीव लावितो तू?
हे काय रे, तुला काय झालं ओरडायला?
अरे कशाला ठेवलं रे ते कुत्रे मरायला? हे?
तुला काय माझ्या कुत्र्याचा त्रास रे?
अरे तुझ्या कुत्र्याने माझ्या सगळ्या कोंबड्या खाऊन घातल्या, त्याचं काय? मला आता अंडे नाही राहिली खायला, काय करू मी?
मी काय करू मग त्याला?
मग बांधून ठेवत जा ना तुझ्या कुत्र्याला, खायला मोकळं सोडतो.
माझं कुत्र मी बघन काय करायचं.
अरे मग मी बघतो माझ्या पद्धतीने, चल. अरे मला आता नाही का त्या दाद्यानी आणि दाद्याच्या कुत्र्यानी फार याड लावून ठेवले. आता मला त्याच्या कुत्र्याचं आणि त्याच काहीतरी करायलाच लागेल. याने माझ्या पंधराच्या फक्त तीन कोंबड्या ठेवल्या. आता काय करू मी? हम्म, आता माझ्या फक्त डोक्यात एकच विचार चालू आहे, लग्या भाईला सुपारी देतो, लग्या भाईच याच काहीतरी करेल. हम्म, तसंच काहीतरी करायला लागेल, तसंच करतो. हम्म. लग्या भाई,
कोण आहे रे लब्बाडे?
बाय बाय, मी आहे संग्राम.
काय रे, काय काम काढलं माझ्याक?
भाई कुत्र्याला ठोकायची सुपारी होती.
काय रे, मी अशा सुपाऱ्या घेतो, मी ठोकायच्या सुपाऱ्या घेतो.
भाई हे ऍडव्हान्स मध्ये घ्या चार हजार रुपये.
अरे मी या चार हजारात तो कामच करू शकत नाही.
भाई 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 धरा, अजून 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 चार हजार रुपये घ्या, पण करा ना भाई प्लीज.
तू आपला माणूस आहे म्हणून आठ हजार काम केलंय.
चल डील मंजूर आहे भाई.
ओके.
ओके. अरे आता पैसे घेतले, पण कुत्र्याचा कार्यक्रम लावायच लागेल. मी झुके नाही साला लग्या भाई, झुके नाही साला. आईला कुत्रे तर गदाल दिसते आज. कुत्र्याला चोरी कशी करावी आज भ्या वाटते.
कोण आहे रे?
लग्या बाय रे, या कुत्र्याची मी सुपारी घेतली रे.
अरे कोणे दिली रे तुला सुपारी?
तुला काय करायचंय रे? मला कोणी सुपारी देऊ.
तुला कोणी सुपारी दिली तरी मी तुला कुत्र देणार नाही. ए!
Oh my god. Did you?
लग्या बाय बोलते तर सबको कोलते. कुत्र सोडायचं तर अवघड आहे रे. हे कुत्र कुठेतरी आपल्याला बांधायला लागेल. या कुत्र्याचं भ्याव वाटतंय. हा, हे कुत्र चावायचं भ्याव वाटतंय आपल्याला. कुत्र तर डेंजर आहे. कुत्र गेलं हो भाईसा, कुत्र गेलं हो भाईसा हो. चला ह्या कुत्र्याला आता बांधून टाकतो कुठेतरी. भाईसाहब हे कुत्र गदाले हो. हो भाईसाहब, <laughs> खूप मजा आ गया असती. आठ हजार पक्के हो गया. <laughs>
लगे भाई
काय रे, काय काम काढलं माझ्याकर?
ती सुपारी तुम्हाला भाई.
तुला काय करायचंय? मला त्याने पैसे दिले ते.
भाई मी तुम्हाला त्याच्या दुप्पट पैसे देतो, पण सांगा कोण्या सुपारी दिली ती.
दे पैसे.
हेलो, पण सांगा.
जा त्या संग्राम काय. आज तर मालमालच झालाय नुसता आपल्या ग.
संक्रांत दे ना माझं कुत्र.
शेवटी आला ना रे जाग्यावर. काय बोललो होतो, बारका आहे बारका सारखा राहा. परत जर एक कुत्र्याने माझ्या कोंबड्या जर एक जरीला हात लावला तर कुत्र्या संग तुला पण हाणीन. चल निघ, परत नादाला लागू नको, चल.